आज आपण खूप छान अशी एक हार्ट टचिंग स्टोरी पाहणार आहोत, हृदयस्पर्शी कथा. ती ओली सांजवेळ. दुपारचे 3 वाजून गेले होते. मॅडम जेवून घ्या, 3 वाजून गेले, ताट वाढायला घेऊ? दारात उभी राहून शारदेची मुलगी कांता तिला विचारत होती. नको ग, राहू दे, तसंही वेळ टळूनच गेलीये. बरं तू जेवलीस का? उपाशी असशील तर जा, तू जेवून घे बाळ. माझा हा कामाचा रगाडा कधी संपायचा नाही, तू माझ्यासाठी थांबत जाऊ नकोस. ती हातातला कागद बाजूला ठेवत म्हणाली. हो माहितीये ते मला, आणि मी जेवले मगाशीच. हे नेहमीचंच झालंय तुमचं, वेळ टळून गेली म्हणता आणि उपाशी राहता. आज मी तुमचं काहीही ऐकून घ्यायची नाही, आणतेच कशी मी ताट वाढून. असं म्हणत कांता दुडूदुडू पायऱ्या उतरली सुद्धा. ही पोर काही ऐकायची नाही. स्वतःशीच पुटपुटत ती खुर्चीतून उठली आणि तिने खिडकीचा पडदा सरकवला. समोरचा अथांग सागर पाहून आज नेहमीप्रमाणे प्रसन्न वाटण्याऐवजी तिला भरून आलं. किती वादळ पोटात ठेवतो हा, तरीही लाटांच्या सानिध्यात सुखाची गाज देतो. सहज मनात विचार डोकावून गेला. भूतकाळातलं वादळ पुन्हा तिच्या आयुष्यात घोंगावत होतं. ती त्याच विचारात गुंतली होती. मॅडम घ्या जेवून घ्या. कांताच्या आवाजाने तिची विचाराची तंद्रीत भंगली. कांताचा मान ठेवण्यासाठी तिने ताट हातात घेतलं. पहिला घास तोंडातून पोटात पोहोचवला असेल नसेल तोच कांता दारातून येताना दिसली. तिच्या हातात बॉक्स होता आणि त्यावर असलेल्या मोगऱ्याच्या सुगंधाने पूर्ण खोली क्षणात भरली होती. पण तिच्या हातातल्या टपोऱ्या गुलाबाने तिचं लक्ष वेधून घेतलं. मॅडम आत्ताच हे पार्सल आलंय, टेबलवर ठेवतीये, नंतर पाहून घ्या. असं म्हणून ती खाली गेली. तिने कसेबसे 2 घास पोटात ढकलले. पटकन ताट खाली ठेवून आली आणि पार्सल फोडलं. त्यात एक साडीचा बॉक्स होता. तिने बॉक्स उघडला. त्यात मऊशार मोरपिसी रंगाची पैठणी होती आणि त्यावर होतं एक पत्र. तिने बॉक्स मांडीवर ठेवून पत्र उघडलं. प्रिय वसू, आवडली ना? मला माहितीये तुला आज ही किरमिजी रंग आवडतो, पण ही माझी आवड. 25 वर्षापूर्वी ह्याच रंगाने मला भूल पाडली होती. असो, जास्त काही इथे लिहित नाही. तुला फक्त एवढंच कळवायला हे लिहिलंय की माझ्याकडे फार थोडा वेळ राहिलाय. तू आल्याशिवाय माझा प्राण काही सायचा नाही, म्हणून तुला एवढी विनंती करतोय, एकदा येऊन जा. आणि हो, एक शेवटचं, ती साडी नेसून आणि तो गजरा माळून आलीस तर आवडेल मला. वसंता. अशा आशयाचं ते पत्र वाचून तिला अगदी कसूनसं झालं. जावं तरी संकट, न जावं तर. ती पुन्हा विचाराच्या फेऱ्यात अडकली. शेवटी जाणाऱ्या जीवाचे तळतळाट नकोत म्हणून मनाचा हिया करून उठली. छान पैठणी नेसून केसभर गजरा माळून तयार झाली आणि खाली आली. खोलीतून येताना ते टपोरं गुलाब फुलदाणीत ठेवून यायला नाही विसरली.
खाली येताच तिने कांताला हाक मारली. तशी कांता धावत पळत ओढणीला हात पुसत स्वयंपाकघरातून बाहेर आली आणि क्षणभर तिला पाहतच राहिली. काय सुंदर दिसताय मॅडम, माझीच मेलीची दृष्ट लागायची, असं म्हणत तिने वसूच्या कानामागे काजळाचा तीट लावला. तिला नाराज करावंसं वाटलं नाही म्हणून तीही हसत म्हणाली, हं आता कांताबाई, आमच्यावर सुस्ती सुमने उधळून झाली असतील तर ऐका आता. एक तातडीचं काम आलंय, रात्री उशीर होईल, तेव्हा आज घरी जाऊ नकोस. आईला आत्ताच जेवण पोहोचतं करून ये. म्हणावं रात्री येणार नाही, मॅडमनी बंगल्यावर थांबायला सांगितलंय आणि भीती वाटत असेल तर शेजारच्या सुमीला बोलावून घे. आणि हो, पाऊस सतत पडतोय, त्यामुळे गारवा आहे हवेत, तर खाली झोपू नकोस. आतल्या खोलीत पलंगावर झोपलीस तरी चालेल. झोपताना दार खिडक्या नीट लावून घे. वरची खिडकी जोराने ओढून मग तिची कडी लाव, नाहीतर वाऱ्याने उघडते ती. टेबलवर काही महत्त्वाचे कागद आहेत, भिजतील ते. आलंय ना सगळं नीट लक्षात? कांता हू हू करत सगळं ऐकत होती. शेवटी येते ग म्हणत वसून घराचा उंबरठा ओलांडला. बाहेर गाडी तयारच होती. ती आत बसली आणि दार ओढलं. कुठे जायचंय मॅडम? ड्रायव्हरनं विचारलं. केळशीला, तिने सांगितलं आणि ड्रायव्हरला जुन्या कागदावर लिहिलेला पत्ता दिला. तो जुनाट कागद पाहून ड्रायव्हर म्हणाला, जुना पत्ता दिसतोय, लांबचा पल्ला आहे मॅडम, जाऊन येऊन 8-10 तास लागतील. आता सांज करतीये, त्यात पाऊस धोधो कोसळतोय, अजून वेळ जाईल. सकाळी गेलो तर नाही का चालणार? नाही नाही काका, जाणं गरजेचं आहे, जावंच लागेल. हळूहळू गेलो तरी चालेल, पण आत्ताच जायला हवं, ती म्हणाली. बरं बरं, जाऊ मग सावकाशीने, असं म्हणत ड्रायव्हरने गाडी सुरू केली. गाडी गेट बाहेर आली आणि केळशीच्या रस्त्याने धावू लागली. तिच्या मनातले विचार गाडीच्या दुप्पट वेगाने धावत होते. गाडीत बसून ती शरीराने त्याच्याजवळ जात होती, पण तिचं मन कधीच 25 वर्षापूर्वी घडलेल्या त्या घटनेपाशी जाऊन पोहोचलं होतं. खिडकीच्या काचेवर ताडताड आपटणाऱ्या थेंबाकडे पाहत ती पोहोचली होती 25 वर्ष मागे. पूर्वाश्रमीची वसुधा मजुमदार आज देशमुखांची सून म्हणून त्या संध्याकाळी केळशीच्या देशमुखवाड्यात गृहप्रवेश करत होती. सारा गाव नव्या सुनबाईंना पाहायला ओसरीवर जमला होता. ऐन जानेवारीच्या गुलाबी थंडीत आभाळ भरून आलं होतं आणि बरोबर तिनं मापटं ओलांडून आत पाऊल टाकलं न टाकलं तोच पाऊस शिवारायला सुरुवात झाली आणि गर्दीतून कोणीतरी म्हणालं, चांगल्या पायगुणाची आहे सुनबाई, घरात भरभरून सुख येईल. ते ऐकून तिला समाधान वाटलं. नवी स्वप्न उराशी बाळगून तिने या घरात प्रवेश केला होता.
श्रीधर तिचा नवरा मुंबईला होता. चांगली नोकरी होती. गावाकडे घर, शेती, घरची माणसं सगळी मायाळू, सगळं अगदी मनासारखं होतं. म्हणून वसुधेच्या बाबांनी लग्न ठरवलं आणि महिना दोन महिन्यातच झालं सुद्धा. वसुधा सुद्धा सुंदर होती दिसायला. चांगल्या संस्कारात वाढलेली, BA करून ग्रॅज्युएट झालेली. तिचं माहेर दापोलीत. घरचं दूध दुभतं, झाड माड, थोडक्यात हिरवाईच्या खुशीत वाढलेली. लग्नाचे सगळे विधी आटोपले. आठवडा सरला आणि सातव्या दिवशी श्रीधर जायला निघाला. आता तो एकटाच जाणार होता आणि एकदा नीट जम बसला की तो वसुधाला घेऊन जाणार होता. आदल्या रात्री तिची समजूत घातली होती त्याने. तिनंही मनसोक्त त्याच्या खुशीत रडून घेतलं होतं. श्रीधर सकाळीच मुंबईला गेला आणि त्या भरभक्कम वाड्यात राहिले वसुधा, तिचे सासू सासरे, धाकटी नणंद रेश्मा आणि श्रीधरचा धाकटा भाऊ वसंता. वसंता वसुधाच्या नात्याने धाकटा दीर होता, पण वयाने 4-5 वर्षांनी मोठा होता. शेती धंद्यात रमलेला, पिळदार शरीरसृष्टी कमावलेला, स्वभावाने अगदी मनमिळाऊ, सतत हसरा हसवणारा असा हा भरदार रांगडा गडी सहज कुणाच्याही मनात भरावा असाच होता. श्रीधर गेल्यापासून वसूने स्वतःला सासू सासऱ्यांच्या सेवेत वाहून घेतलं. नणंद वहिनीचं सूत देखील चांगलं जुळलं होतं. पण अवघ्या 7 दिवसात नवलाई संपुष्टात आलेली वसू आतून पार एकटी पडली होती. दिवसभर घरात राबली तरी रात्री देहाची होणारी आग, ती तगमग सहन न होऊन ती घरामागच्या विहिरीचं थंडगार पाणी सर्वांगावरून ओतून घ्यायची. तो आवाज साऱ्यांनीच ऐकला होता. तिचं हे एकटेपण सगळ्यांना समजत होतं, म्हणून सगळेच सांभाळून घेत होते. जेवताना वसंत हसवायचा प्रयत्न करायचा, पण ती नुसती वरवर हसायची. पण तिची म्हणावी तशी कळी खुलत नव्हती. महिने सरत होते. मध्यंतरी ती माहेरी जाऊन आली. हा हा म्हणता म्हणता 6 महिने सरले. जून उजडला. वरुणराजाच्या दमदार आगमनानं लावणीच्या कामाला सोर आला होता. त्या दिवशी देखील असाच पाऊस सकाळपासून धोधो कोसळत होता. वसंता चहा न्याहारी आटपून लवकरच शेतावर गेला. सासूबाईंच्या बहिणीच्या नातवंडाचं बारसं होतं. त्या सकाळीच रेश्माला घेऊन शेजारच्या गावात गेल्या होत्या. रात्री येणार नाही असं सांगून गेलेल्या सासरे गेल्या महिनाभर काही कामानिमित्त त्यांच्या मित्राकडे गेले होते. सकाळपासून वसू घरी एकटीच होती. दुपारचा स्वयंपाक झाला होता. आता शेजारच्या काकी येऊन गेल्या होत्या. त्यांनी भरली वांगी दिली होती. वसंताला भारी आवडायची. भरल्या वांग्याचा वाडगा स्वयंपाकघरात ठेवून वसू बाहेर येणार तोच मागल्या दारातून वसंताची हाक आली, वसू जेवायला वाढ ग लवकर, पटकन परत शेतात जायचंय. वसंता तिच्यापेक्षा मोठा म्हणून तो तिला नावानेच हाक मारीत असे. होय भाऊजी, जेवण तयार आहे, हात पाय धुवून या, मी लगेच ताट वाढते. तिने प्रतिसाद दिला आणि ताट वाढायला घेतलं. तो पाटावर येऊन बसला. तिने ताट त्याच्या पुढे ठेवला आणि बाजूला उभी राहिली. तो घासानी तिचं कौतुक करत होता. तशी तिच्या हाताला चांगली चव होती. तीही हसून त्याला प्रतिसाद देत होती.
भरली वांगे तर त्याने खूप आवडीने खाल्ली. त्याचं जेवण पटकन आटोपलं. तो पानावरून उठला, हातावर पाणी टाकून बाहेर ओसरीवर आला. तो वाडा म्हणजे मुख्य दरवाजातून आत आलं की रांजंगण आणि चहूबाजूंनी खोल्या आणि वर माडीवर दोन खोल्या, मध्ये छानसं तुळशी वृंदावन. तो बाहेरच्या खुर्चीवर बसला होता. बसल्या बसल्या त्याचा डोळा लागला. वसूनं आपलं जेवण आटोपलं, भांडी घासली आणि स्वयंपाकघरात झाकपाक केली आणि ती आपल्या खोलीच्या दिशेने निघाली. तोही एव्हाना उठला आणि शेतावर निघाला. तिला साद घालून आपण शेतावर जात असल्याचं सांगितलं आणि तो शेताच्या दिशेने निघाला. वसू आपल्या खोलीत होती. तिनं झोपण्याचा प्रयत्न केला, पण खिडकीबाहेर दिसणाऱ्या कोसळत्या पावसाच्या सरी तिला बेचैन करत होत्या. शेवटी न राहून ती माडीवरून खाली आली आणि स्वतःला राजांगणात कोसळणाऱ्या वरुण राजाच्या स्वाधीन केलं. ती क्षणार्धात चिंब झाली. इतक्यातच मागल्या दारातून पाडोळी विसरलेला वसंता ती घ्यायला आला. मुख्य दरवाजा बंद होता. वसू स्वयंपाकघरात दिसली नाही म्हणून तो ओसरीवर आला आणि समोरचं दृश्य पाहून क्षणभर थबकला. त्याची नजर तिच्यावर थिरावली. समोर होती ती डोळे बंद करून मनसोक्त सरींनी भिजणारी. किरमिजी रंगाची साडी चोळी अंगाशी चिटकवून लकट करून पाहत होती. अर्धवट सुकलेल्या आंबाड्यातून थिरकणारं पाणी, गोऱ्या कोमल कांतीवर आभाळातून उतरणारे थेंब तिला विचलित करीत होते.
हातांनी ती स्वतःला मिठीत घेत होती, पण स्वतःचा स्पर्श कुठवर तरी तिची तहान शमवणार होता. पण हे पाहून वसंता मात्र आता बेभान झाला होता. त्याचं रक्त गरम झालं होतं, शिरा ताठरल्या होत्या आणि तो तीरासारखा तिच्याजवळ पोहोचला. तिला आपल्या पिळदार बाहूमध्ये सामावून घेतलं.
बेसावध असलेली ती स्वतःभोवती पडलेल्या दणकट बाहूंच्या विळख्याने क्षणभरासाठी भांबावली खरी, परंतु पुरुषस्पर्शासाठी असुसलेल्या तिच्या देहाचा प्रतिकार क्षणात मावळला आणि ती त्याच्या मिठीत विरघळली. त्याच्या देहाचा गावरान गंध तिला वेडावून गेला. एकमेकांच्या श्वासोच्छ्वासाने दोघे उत्तेजित होत होते. कितीतरी वेळ ते दोघे एकमेकांच्या बाहुपाशात सामावले होते. वरुणवृष्टीपेक्षा दोघांची चुंबनवर्षा मुसळधार होती. ती त्या असंख्य पाऊसधारांमध्ये त्याच्या रांगड्या स्पर्शाने न्हाऊन निघत होती. त्याने तिला फुलासारखी अलगद उचलून आतल्या खोलीत नेलं. ओली वस्त्रे दोघांच्या देहापासून कधीच वेगळी झाली होती. दोघे विवस्त्र पलंगावर एकमेकात विलीन झाले होते. दोघांच्या मिलनाला रत्नांकुराचं उधाण आलं होतं. पूर्ण सांज सरली. बाहेर पावसाचा जोर कमी झाला होता. इथे दोघे तृप्त होऊन एकमेकांच्या बाहुपाशात पहुडले होते. आजच्या वसंत मिलनाने वसुधा तृप्त झाली खरी, पण अंधारून येता येता दोघे भानावर आले.
वसंता तिच्यापासून दूर झाला. त्याने पटकन खाली पडलेले वस्त्र घातले. तिनेही चादर अंगाभोवती लपेटली. तीही त्या झाल्या प्रकारचे बिथरली होती हे त्याच्या लक्षात येताच तो सौम्यपणे म्हणाला, जे झालं ते अनावधानाने झालं. पाप तुझ्याही मनात नव्हतं आणि माझ्याही. आपण परिस्थितीपुढे झुकलो, यात आपल्या दोघांचा दोष नाही. मी बेभान झालो होतो. माझ्या स्वतःवरचा संयम सुटला. मला माफ कर. पण कुठेतरी तुझी इतक्या दिवसाची तगमग पाहावेना म्हणून माझ्या हातून हे घडलं. चुकी झाली खरी, पण पुन्हा एकदा माफी मागतो. झालं गेलं विसरून जा. जे झालं ते आपल्यातच राहील हा शब्द आहे माझा. असा म्हणून तो शेवटचा तिच्या जवळ गेला आणि तिच्या माथ्यावर ओठ टेकले आणि मौशार केसांवरून हात फिरून तेथून निघून गेला. तीही तशीच पलंगावर पडून राहिली. दुसऱ्या दिवशी सासूबाई आणि रेश्मा परतल्या. वसूची खुललेली कळी पाहून त्यांना देखील आनंद झाला. पण त्यामागचं कारण मात्र त्यांना माहीत नव्हतं. त्यात दुपारी श्रीधरचं पत्र आलं. त्यात येतोय असं लिहिलं होतं. त्याचमुळे ती खुश असावी असा सगळ्यांचा समज झाला. ठरल्या दिवशी श्रीधर आला. मुंबईत आता त्याने चांगलं बस्तान बसवलं होतं. या खेपेला तो वसूला न्यायला आला होता. महिनाभर राहून वसुधा आणि श्रीधर मुंबईला रवाना झाले. दोघे तिथे पोहोचताच न पोहोचताच तो महिन्या दीड महिन्यात वसूला दिवस गेल्याची गोड बातमी आली. सगळ्यांना खूप आनंद झाला. श्रीधरनं वसूची नीट काळजी घेतली आणि 9 महिन्यांनी वसूच्या खुशीत तिची परिराणी विभा उतरली. वसूनं सुटकेचा श्वास सोडला आणि त्यानंतर काही न काही कारण काढून ती गावाकडे जायचं टाळत राहिली. मध्यंतरी वसंताचं लग्न झालं. श्रीधर विभाला घेऊन जाऊन आला. पण वसूनं त्याही वेळी जायचं टाळलं आणि आज थेट 25 वर्षांनी ती तिथे जात होती. मॅडम, केळशी आलं. इथून पुढे कसं जायचं? ड्रायव्हरच्या प्रश्नाने ती तंद्रीतून बाहेर आली. देवळाच्या इथे गाडी थांबवा, मी आलेच जाऊन, असं सांगून ती गाडीतून उतरली. पाऊस खूप पडत होता, त्यामुळे कदाचित दिवे गेले असावेत. तिने वाड्यात प्रवेश केला आणि तिला परत सारं आठवलं. आता मात्र वाडा भकास दिसत होता. पूर्वीसारखी आता त्याची माणसाची सवयी मोडली होती म्हणून असेल कदाचित. तिने विचारलं, कोणी आहे का? तिच्या आवाजाने एक बाई बाहेर आल्या. साधारण तिच्याच वयाच्या, 1-2 वर्षाचा फरक असेल फार फार. ती वसंतची बायको असावी असा तिने अंदाज बांधला. वसंत आहे का? तिने त्या बाईला विचारलं. हो आहेत ना, आत झोपलेत. या, मी दाखवते तुम्हाला त्यांची खोली. माझ्या मागून सावकाश या, धडपडाल. हे दिवे पण आत्ताच जायला हवे होते, असं म्हणत ती पुढे गेली. मी इथेच तर धडपडले होते, वसू पुटपुटली. काही म्हणालात? तिने विचारलं. नाही नाही, मी काही नाही म्हटलं. वसूने वेळ मारून नेली. तिने वसूला तिच्या खोलीत नेले. अहो बघा, तुम्हाला भेटायला कोणीतरी बाई आल्या आहेत. दुमडून कपाळावरचा हात बाजूला सारत तो क्षीण स्वरात उद्गारला, वसू आलीस का ग? हो. वसू हुंकार देत आत आली.
तिचं पाऊल पडताच गेलेले दिवे आले आणि खोली प्रकाशाने उजळून निघाली आणि त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर हास्याची लकेर उमटली. ही माझी बायको सुनंदा आणि ही वसुधा, आपल्या मोठ्या वहिनी, श्रीधर दादाची बायको. त्याने धावती ओळख करून दिली. दोघांनी एकमेकींकडे पाहत स्मित हास्य करत ओळख स्वीकारली. सुनंदे, तू बाहेर जा, मला ह्यांच्याशी महत्वाचं बोलायचंय. सुनंदेने पुढचं काही विचारण्याआधीच तिला तिथून बाहेर पाठवलं. ती निमूट खोलीतून बाहेर गेली. वसूनं दरवाजा लावून घेतला. ख्याली कुशाली विचारून झाल्यावर वसंतानं मूळ मुद्द्याला हात घातला. कित्येक वर्षापासून मनात साठवून ठेवलेलं सत्य वसंतानं वसू पुढे ठेवलं आणि शांत झाला. आज त्याला सुखाची झोप लागणार होती. तिची झोप मात्र उडाली होती कायमचीच. तास दोन तासाचा संवाद संपल्यानंतर ती त्याचा निरोप घेऊन परत निघाली. खोली बाहेर आली तेव्हा दाराच्या कडेला ओल्या डोळ्यांनी तिला पाहत सुनंदा उभी होती. गाडीत बसली. गाडी परतीच्या वाटेला लागली. ती डोळे मिटून बसली होती. 10च्या दरम्यान निघालेली ती घरी पोहोचली तेव्हा 1 वाजला होता. चावी देऊन ड्रायव्हर निघून गेला. तिने स्वतःकडे असलेल्या चावीने दरवाजा उघडला आणि आत आली. दरवाजा लावला आणि आपल्या खोलीकडे वळणार इतक्यात तिला कांताची आठवण झाली. ती आतल्या खोलीत डोकावली. कांता आणि शेजारची सुमी गाढ झोपल्या होत्या. क्षणभर तिला हेवा वाटला त्या पोरींचा. कसल्याच चिंतेविना गाढ झोपल्या लागली होती त्यांना. विचाराच्या गुंगीतच ती वर आली. तशीच खुर्चीत बसून राहिली. रात्रभर त्या विचारांच्या गराड्यात कधीतरी पहाटे तिला झोप लागली. कांता झाडलोट करायला आली तेव्हा तिला उठवलं. ती पूर्ण अवघडलेली होती. केसातला गजरा विस्कटलेला होता. साडी चुरगळली होती. ती उठली आणि आवरलं. हे सगळं झाल्यानंतर आठवड्याभरानं भर दुपारी तिला पत्र मिळालं वसंता गेल्याचं, आणि त्यासोबतच कागदपत्र होती शेतीची, जमीन जुमल्याची. वसंतानं सगळं विभाच्या नावावर केलं होतं. फक्त राहतं घर सोडून ते त्यानं सुनंदेसाठी ठेवलं होतं. खरं तर या सगळ्याची वसुधाला गरज नव्हती, कारण ते गाव सोडल्यानंतर तिचं आयुष्य 25 वर्षात खूप बदललं होतं. मुंबईत आल्यावर तिने श्रीधरला पुरेपूर साथ दिली. तो नोकरीत वरचा हुद्दा मिळेपर्यंत छोट्या 2 खोल्याच्या घरात राहिली. मुलीला योग्य संस्कार दिले, तिला वाढवलं, तिच्या शिक्षणाकडे पुरेपूर लक्ष दिलं. त्याचबरोबरीने तिने स्वतःचं पोस्ट ग्रॅज्युएट झाली. काही दिवसांनी नोकरी देखील केली. पण त्याचवेळी श्रीधरला प्रमोशन मिळालं म्हणून तिला नोकरी सोडावी लागली. त्यानंतर ते फ्लॅटवर राहायला आले. तेथे असतानाच विभाचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आणि तिला पुढल्या शिक्षणासाठी परदेशात जायची फेलोशिप मिळाली. विभा परदेशी गेल्यावर ते दोघेच मुंबईत राहिले. तिची इच्छा होती की समुद्रकिनारी घर असावं, म्हणून अलिबागला समुद्रकिनारी हा बंगला त्याने तिच्यासाठी घेतला. ते इथे राहायला आले. ती छान रमली, मात्र श्रीधरचं मन काही रमेना.
म्हणून तो परत मुंबईतल्या फ्लॅटवर राहायला गेला आणि इथल्या या मोठ्या ऐसपैस असंख्य खोल्यांच्या घरात ती एकटीच उरली. पण तिच्याकडे कामाला येणाऱ्या बाईची मुलगी तिची आई आजारी असल्यामुळे झाडलोट आणि इतर कामाला येत होती. ती विभाच्या वयाची आणि त्यात खूप बोलकी असल्यामुळे तिला तिचा लळा लागला होता. तिची तिला चांगली सोबत होत होती. सगळी कागदपत्रे अस्ताव्यस्त पडली होती. तिच्या हातात ते पत्र होतं. तशीच सांजेची वेळ, रिपरिपणारा पाऊस आणि समोरच्या खिडकीतून दिसत होता अस्ताला जाणारा सूर्य. वसूने उभ्या 25 वर्षात त्या प्रसंगाचे पडसाद श्रीधर किंवा विभा दोघांच्या आयुष्यावर कधीही उमटू दिले नाही. तिने एक कर्तव्यदक्ष पत्नी, आई या दोन्ही भूमिका योग्य रीतीने पार पाडल्या. पण तिच्या मनात खोलवर त्या अपराधाबद्दलचं शल्य आजही भळभळत होतं. तरीही पती आणि मुलीचं सुख पाहून ती समाधानी होती. मात्र त्या दिवशी वसंता आणि तिची भेट, त्यावेळी त्याने सांगितलेली ती गोष्ट, त्यामुळे तिचं विश्व पुन्हा ढवळून निघालं होतं. आणि आज तो आपलं मन तिच्याकडे रितं करून कायमचा निघून गेला होता. पण तिचं काय, ती कोणाकडे मन मोकळं करणार होती? तिला आठवत होता तो त्यांच्यातला तो शेवटचा संवाद. वसू, कशी आहेस? त्यानं विचारलं. ठीक आहे. काय बोलायचंय तुम्हाला आता 25 वर्षानंतर? ती निर्विकारपणे म्हणाली. हो सांगतो, आधी मला सांग, कशी आहे आपली लेक विभा? या प्रश्नाने जणू तिच्या पायाखालची जमीनच सरकायची बाकी राहिली होती. हे काय बोलताय तुम्ही? विभा माझी आणि श्रीधरची. बोलताना तिचे शब्द जड झाले. ती जीवाच्या आकांताने प्रयत्न करत होती की वसंताचं म्हणणं खोटं ठरावं, पण वसंता पुराव्यासहित तिचे प्रश्न हाणून पाडत होता. मला माहीत होतं तू सहजपणे हे मान्य करणार नाहीसच, पण हे त्याचं आणखीन एक प्रमाण. हे बघ, माझ्या दंडावरची ही खूण विभाच्या दंडावर जशास तशी उमटली आहे. लहानपणी माझ्या लग्नाला आली होती तेव्हा खेळता खेळता मला ती दिसली होती. तू आई आहेस तिची, तुला तर जन्म झाल्या झाल्या दिसली असेल ना? असं म्हणत त्याने दंड दाखवला. त्याचं खरं होतं. तीच खूण विभाच्या दंडावर होती. पण गरजेचंच नाही की जन्मखूण फक्त वडिलांचीच असावी. एका खुणेने हे सिद्ध होत नाही की ती पुन्हा कळकळून बोलली. ठीक, जरा बुद्धीला ताण देऊन विचार करून सांग. विभा अपुऱ्या दिवसाची जन्मली होती का? नाही, ती पूर्ण 9 महिन्यांनी जन्मली होती. मग तुला आठवत असेल तर दादा इथे महिनाभर राहिला होता. त्यानंतर तुम्ही मुंबईला गेलात. पण तो येण्याच्या आठवडाभर आधी तुझी पाळी चुकली होती. पण तू हे कोणाला बोलली नाहीस आणि मुंबईला गेल्यावर दिवस गेल्याचं कळवलंस आणि बरोबर 8 महिन्यांनी विभा जन्मली. तू जर म्हणतीयस की ती अपुऱ्या दिवसाची आहे तर मग? तसं काही नाही होत असं, कधी कधी येते उशिराने पाळी. पण तुम्ही त्यावेळी माझ्या पाळीवर पाळत ठेवून होतात. शोभतं का तुम्हाला हे? ती रागानं म्हणाली. त्यांनी वसू, गैरसमज करून घेऊ नकोस. तुझी पाळी चुकली आणि 2 दिवसांनी आईला मी शेजारच्या काकींना सांगताना ऐकलं, परवाच्या दिवशीच होती वसूची पाळी, अजून आली नाही, यायला हवी होती एव्हाना. आणि हे ऐकून मी सुद्धा भ्यालो. पण मी रोज वाट पाहू लागलो. पण शेवटी तुम्ही गेल्यावर मला आईने थेट गोड बातमी आहे म्हणून सांगितलं.
मीही माझ्या मनाचं वेगळं समाधान करून घेतलं. पण दादा इथे आला तेव्हा हाच प्रश्न मी त्याला विचारला. तोही म्हणाला, ती पूर्ण 9 महिन्यांनी जन्मली. मग मी नीट आराखडा बांधला. त्यावर वारंवार हेच सिद्ध झालंय की विभा माझी मुलगी आहे आणि हेच सत्य आहे. तू कितीही नाकारलंस तरी. त्याने ओसासा टाकला. त्यांनी नाही नाही, हे खोटं आहे, वसू ओरडली. वसू, माझ्या हातून जे झालं ते अक्षम्य गुन्हा होता, मी मान्य करतो. पण जे झालं ते अनावधानानं झालं आणि आजवर मी त्याची पुरेपूर शिक्षा भोगतोय. मी माझं पुरुषत्व पूर्णपणे तुला अर्पण केलं. जरी ती वासना असली तरी त्यात समर्पणाची भावना दृढ होती. म्हणून की काय मी माझ्या स्वतःच्या पत्नीला कधी समाधानी करू शकलो नाही, तिला पूर्ण समर्पित होऊ शकलो नाही. ज्यामुळेच की काय माझ्या पापाचं फलित म्हणून तिच्या माझ्यात कोणाही मध्ये दोष नसताना गेली 25 वर्ष आम्हाला संतती लाभ झालाच नाही. खरं तर मी हे कोणालाच सांगणार नव्हतो, अगदी तुलाही. पण आता जायची वेळ आली. राहवनासं झालं म्हणून कसाबसा तुझा नवीन पत्ता मिळवून तुला पत्र पाठवलं. तो थोडा थांबला. त्याला दम लागला होता. तिने त्याला बाजूच्या माठातलं पाणी पाजलं आणि म्हणाली, ते काही असलं तरी विभा माझी आणि श्रीधरचीच मुलगी आहे आणि हेच अटळ सत्य आहे. तो तिच्या डोळ्यात पाहत क्षीण हसला आणि म्हणाला, तू म्हणते तसं असेल तर चांगलंच आहे. तुझ्या आणि दादाच्या संसारात ढवळाढवळ किंवा उलथापालथ करायची माझी बिलकुल इच्छा नाहीये. पण एकाच शेवटच्या प्रश्नाचं नीट विचार करून उत्तर दे. हो म्हणाली. विभाच्या जन्मानंतर तुला पुन्हा कधीच दिवस का गेले नाहीत? तू पुन्हा कधीच आई का झाली नाहीस? कानात शिशाचा रस ओतल्यासारखा तो प्रश्न तिच्या कानात घुसला. ती काही बोलणार इतक्यात तो म्हणाला, याचं उत्तर मला नाही दिलं तरी चालेल, पण स्वतःच्या मनाला नक्की दे. एवढंच सांगायचं होतं मला. सुखी राहा. एवढं बोलून तो पाठमोरा झाला आणि तीही खोलीबाहेर आली. तिथे सुनंदा मुसमुसत उभी होती. तिनं सारं ऐकलं होतं. तिच्याकडे एकवार पाहिलं आणि ती निघून आली. आज वसंताचा तोच प्रश्न तिच्यासमोर आळी वाचून उभा होता. ते शब्द खोलीभर घुमत होते आणि त्याचं उत्तर खोल मनाच्या डोहात कुठेतरी दडलेलं होतं, जे न बोलता तिने स्वीकारलं होतं. तो प्रश्न होता, तू पुन्हा कधीच आई का झाली नाहीस? आणि आज तिचं उद्ध्वस्त मन आक्रदून आक्रदून परत परत तेच सांगत होतं, होय वसंता, विभा तुमचीच मुलगी आहे. मी मान्य करते, ती तुमचीच मुलगी आहे. त्या ओल्या सांजवेळी हातून अनावधाने घडलेली चूक आज तिच्या मुलीच्या अस्तित्वावर असंख्य प्रश्न उभे करीत होती आणि त्याची उत्तरं आता तिच्या मनाच्या चोरकप्प्यात थिरावली होती कायमची. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही वसुधाची कथा? कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलही प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तुमच्या आपल्या छोट्याशा यूट्यूब कुटुंबामध्ये खूप खूप स्वागत. भेटूयात अशाच अनोख्या stories सोबत. तोपर्यंत धन्यवाद.